बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. अशोक दादा नमस्कार. अशोक दादा, झालं का जेवण वगैरे? स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद दादा. जेवण वगैरे झालं का तुमचं? हो झालं. हो का? काय चालू आहे दादा सध्या? थंडी आहे का अशोक दादा तुमच्याकडे? आमच्याकडे तो खूप थंडी आहे. बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. तुमचं जेवण झालं आहे का? शेतामध्ये आलोय दारे धरायला. हो का दादा, झालं माझं जेवण अशोक दादा. शेतकऱ्याचं काम खूप अवघड आहे खरंच. बोला सर्वांनी. आमच्याकडे आभाळ आहे, थंडी 2 दिवस 3 दिवस कमी आहे. हो का दादा? आमच्याकडे तर आहे अशोक दादा. हाय सपनाताई, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. रोहित, कोणती काय कोणती?
काय करत आहे ते? काय नाही ताई, बसले. बोला, जेवण झालं का? हो ताई, झालं माझं पण जेवण. जर बाहेर गेली होती, आताच बाहेर जाऊन आले. जेवण केलं, आता लाईव्ह चालू केली. सकाळ जर कोणाच्या लाईव्ह. बोला. रेंज मध्ये बसा ताई, व्यवस्थित दिसत नाही का ताई? जिथे रोज बसते तिथंच बसली मी. कुठे गेला होता ताई? गावात गेली होती. बाहेर कुठे गेले होते? तेच ना, गावात गेली होती, थोडं काम होतं म्हणून. दिसत नाही. हो का? रेंजचा प्रॉब्लेम असतो ताई कधी कधी. गेलेली सर्दी परत आली काय? आवाज पण येत नाही. पण चालू करू का परत? ताई, तुम्हाला चालता येत नाही वाटतं ना? हो, नाही येत चालता. बोला, सर्वांनी बोला, कमेंट करा. निमग नडियाक. ताई, आपली गाडी आहे ना, स्कूटी आहे, स्कूटीवरून जाते येते मी.
गाडी आहे ना आपली. हे बघा, इथं काय चार चाकाची आपली गाडी आहे ना ताई, दिसते का? हे बघा, बाहेर आहे. कुठंही जायचं झालं तर ती गाडीवरनं जायचं आणि गाडीवरनंच यायचं. दिसते का? हो, स्कूटी चालवता येते ना. बोला सर्वांनी, बोला सर्व ताईदादांनी, सीसीवरच्या ताईदादांनी कमेंट करा, बोला. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कसं दाखवा ताई स्कूटी. सपना ताई, एक मिनिट. हे बघा, दिसते का? हे बघा. सपनाताई, दिसते का? झाला कट, बोला. सपनाताई आहेत का? कमेंट करा. दिसली का स्कूटी? ताई, बरोबर दिसत <clears throat> नाही. ताई, मी लाईव्ह बंद करून चालू करते परत. 2 मिनिटात लाईव्ह बंद करून परत चालू करते. सपनाताई.
बंद करून परत चालू करते लाईव्ह मी.